नमस्कार, Varsha किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण धाबा स्टाईल पालक पनीर बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. इथे मी एक जोडी पालक साफ करून घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हणसाल तर एक 200 ते 250 ग्राम इथे पालक आहे. 2 मीडियम साईजचे मी इथे टोमॅटो कट करून घेतलेले आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रक आणि 5 ते 6 मी इथे काजू घेतलेले आहे. 200 ग्राम पनीर घेतलेले आहे. एक मोठ्या साईजचा कांदा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. थोडासा कोथिंबीर आणि 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. आपण तडका देणार आहोत, तर त्यासाठी मी इथे 2 ते 3 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. 2 सुक्या मिरच्या आणि 2 तेजपत्त्याची पानं घेतलेली आहे. 3 ते 4 चमच मी इथे मलाई घेतलेली आहे. मलाईच्या ऐवजी तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा घेऊ शकता. अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच मिरची पावडर, चवीनुसार मीठ, 1 चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच जिरे आणि 1 चम्मच मी इथे धना जिरा पावडर घेतलेली आहे. तर पहिले आपण पालक शिजवून घेऊ. तर एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण पालक टाकू आणि एक 3 ते 4 मिनटं आपण पालक शिजवून घेऊ. एक 3 ते 4 मिनटं आपण पालक शिजवून घेतली. आता यामधलं पाणी निथळून घ्यायचं आणि ही पालक गार पाण्यामध्ये टाकायची. तर एका भांड्यामध्ये इथे मी गार पाणी घेतलेलं आहे. आता आपण ही पालक गार पाण्यामध्ये टाकू. तर पाण्यामध्ये टाकल्यामुळे काय होईल, पालकचा रंग हिरवागार राहील आणि पालकची कुकिंग प्रोसेस इथेच थांबेल. आता आपण ही पालक 10 मिनटं साईडला ठेवू. एक 10 मिनटं झालेली आहे. आता पालकमधलं पाणी निथळून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक, थोडासा कोथिंबीर, 2 हिरवी मिरची टाकून याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता इथे छान अशी बारीक मी इथे पालकची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण ही पेस्ट साईडला ठेवू. टोमॅटो, लसूण, अद्रक आणि काजूची आपण पेस्ट बनवून घेऊ. याचीसुद्धा बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट बनवून झाली. आता आपण palak paneer बनवायला सुरुवात करू. तर कढईमध्ये 1 चम्मच मी इथे तेल घेतलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटरसुद्धा घेऊ शकता. तेल गरम झालं, यामध्ये टाकूया तेजपत्ता. तेजपत्त्याचा हलकासा कलर चेंज झाला की यामध्ये जिरं टाकू. जिरं छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकू, मिक्स करून घेऊ आणि लालसर रंगावर आपण कांदा परतून घेऊ. तर तुम्ही बघू शकता लालसर रंगावर आपण कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पेस्ट टाकू, मिक्स करून घेऊ आणि एक 3 ते 4 मिनटं आपण स्लो गॅसवरती ही पेस्ट शिजवून घेऊ किंवा परतून घेऊ. छान अशी पेस्ट आपली इथे परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकू. मिरची पावडर, हळद, धनाजिरा पावडर आणि गरम मसाला.
मिक्स करून घेऊ आणि सर्व मसाले आपण 1 मिनिटभर परतून घेऊ. मसाला आपण छान असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पालकची पेस्ट टाकू. तर पेस्टचा कलर तुम्ही बघू शकता, छान असा हिरवगार कलर आलेला आहे. पाण्यामध्ये टाकल्यामुळे कलर छान असा टिकून राहतो. आता आपण ही पालकची पेस्ट मिक्स करून घेऊ आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकू. तर पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू. तर मीठ टाकायच्या वेळेस कॅमेरा बंद राहिला. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण एक 3 ते 4 चम्मच इथे मलाई घेतलेली होती ती टाकू. मलाईच्या ऐवजी तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा यामध्ये टाकू शकता. मलाई आपण छान मिक्स करून घेऊ. मलाई आपण छान मिक्स करून घेतली. आता यावरती झाकण ठेवू आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो फ्लेमवरती आपण याला एक 5 ते 7 मिनटं शिजवून घेऊ. एक 5 ते 7 मिनटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता कलरसुद्धा याचा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण पनीर टाकू. पनीर टाकून मिक्स करून घेऊ आणि यामध्ये 1 चम्मच बटर टाकू. तर बटर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण बटर टाकल्यामुळे पालक पनीरची टेस्ट छान लागते आणि भाजीला टेक्स्चरसुद्धा छान येते. आता यावरती झाकण ठेवू आणि लो फ्लेमवरती एक 5 मिनटं आपण पालक शिजवून घेऊ. एक 5 मिनटं आपण palak paneer शिजवून घेतलं तर तुम्ही बघू शकता इथे छान असं palak paneer आपले इथे तयार झालेले आहे. आता आपण हे palak paneer एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर बाउलमध्ये आपण palak paneer काढून घेतलं. आता आपण याला तडका देऊ. तर तडका देण्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटरसुद्धा घेऊ शकता. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकू आणि लालसर रंगावर लसूण परतून घेऊ. लालसर रंगावर लसूण परतून घेतला. आता यामध्ये आपण 2 सुक्या मिरच्या टाकू आणि 1 मिनिटभर आपण ह्या सुक्या मिरच्या परतून घेऊ. तर गॅस बंद करायचा आणि यामध्ये एक अर्धा चमच किंवा पाव चमच मिरची पावडर टाकायची. तर तडका आपला इथे तयार झालेला आहे. आपण हा तडका आता पालक पनीरवरती टाकू. तर तुम्ही बघू शकता छान असं धाबा स्टाईल पालक पनीर आपले इथे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.